डोळे बंद ठेवायचे आहेत. श्री स्वामी समर्थ. डोळे बंद ठेवायचे. मांडीवर हात ठेवा फक्त, म्हणजे खूप वेळ तुम्हाला हात धरून ठेवायची गरज नाहीये. ते फुलं याच्यासाठी की जे आता आपण भावना व्यक्त करणार त्या आपल्या हातातनं ईश्वरापाशी जाणार आहे. तरी आपण प्राणायाम करणार आहोत हातात फुलं असताना. श्वास घ्यायचा आहे, श्वास रोखून ठेवायचा. हे सगळं करताना तुम्ही श्री स्वामी समर्थ हात म्हणत राहायचं. हलके श्वास सोडायचा आहे. प्राणायाम याच्यासाठी करायचा आहे की जेव्हा कुठलीही पूजा करतो तर आधी जसं आपण हातपाय धुतोय, आंघोळ करतोय, तशी आपली आत्म्याची शुद्धी महत्वाची आहे. आणि तो ईश्वर आतमध्ये आहे, त्याला शोधायचंय आपल्याला आज. आणि ईश्वर पण कुठला आहे तर दत्तगुरु आहेत, गुरु आहेत ते ब्रह्मांड नायक. मी पुन्हा श्वास आत घ्या, रोखून धरा असं म्हणणार. मी नंबर मोजणार, तुम्ही श्री स्वामी समर्थ बोलायचं आहे. श्वास आत घ्यायचा आहे, 1 2 3 4. श्वास रोखून धरायचा आहे, 1 2 3 4 5 6 7 8. हळूच श्वास सोडायचा आहे, 1 2. शेवटचा प्राणायाम करणार आहोत. श्वास घ्यायचा आहे, 1 2 3 4. श्वास रोखून धरायचा आहे, 1 2 3 4 5 6 7 8. हळूच श्वास सोडायचा आहे, 1 2. प्राणायाम केलेला डोळे बंदच ठेवायचे आहे. काय झालं आहे ना, दोन नाकपुड्या होत्या, तिथून आपण श्वास घेतला. प्रत्येकाच्या शरीरामध्ये शिवपार्वती तत्व असतं, तर ते आपण समांतर करून घेतलेलं आहे. धन आणि ऋण, प्लस आणि मायनस आपल्याकडे बॉडीमध्ये एक ही चार्जिंग सिस्टीम असते, तिला आता आपण स्टेबल केलंय आणि मग जी एनर्जी घेणार आहोत ती आपल्या संपूर्ण शरीरात पसरणार आहे. रिलॅक्स. 3 वेळा प्राणायाम करणार आहोत. श्वास घ्यायचा आहे, माफ करा, ओंकार करणार. श्वास घ्यायचा आहे, ओ. श्वास घ्यायचा आहे, ओ. शेवटचा श्वास घ्यायचा आहे, ओ.
शांत, संपूर्ण शरीर शांत शांत झालं आहे. एखाद्या तलावातलं पाणी असतं, कमळ कुठे उमलतात? तलावात उमलतात. कारण जिथे शांतता आहे तिथे कधीही नदीमध्ये तुम्हाला कमळ दिसणार नाही. तर आपल्याला कुठलं आपल्या हृदयाचं कमळ जे माथ्यावरती चक्र असतं ते जागृत करायचं आहे. म्हणून कधी पण घरी साधनेला बसला तर सुरुवातीला प्राणायाम करा, त्यानंतर ओंकार करा आणि एक 3-3 वेळा आपण चक्रांचा जप करणार आहे. काही नवीन असतील तर त्यांना लक्षात नाही आलं तर जो शब्द फक्त मी सांगणार आहे तो बोलायचा आहे. आपण जिथे आता बसलेलो आहे, जो भाग जमिनीला लागला तिथे मूलाधार चक्र असतं, त्या चक्राचा जप ल, लवर टिंब लम असा आहे. 3 वेळा आपण तो बोलणार आहोत. लम. हा जप बोलताना विचार करायचा आहे की माझ्या मानेच्या आत एक विहीर आहे. आपण 24 तास बाहेर बघत असतो, आत अंतर यात्रा आहे. आतला अंतर जो आत बघतो तो तरुण जातो. तर आत बघायचंय मला, माझ्या शरीरामध्ये कुठे गणपती बाप्पा आहे, दत्तगुरु माझ्या शरीरात कुठे, शिव कुठे आहे, ते मला आत बघायचंय. म्हणून आपण डोळे बंद केले तर विचार करायचा की त्या विहिरीमध्ये डोक्याच्या आत पूर्ण शरीरात एक विहीर आहे आणि हा जप मी आत टाकते. जशी पाण्याची बादली आपण आत टाकतो तर तसा मी हा लम प्रत्येक जो जप आहे तो आतमध्ये टाकणार. त्यामुळे तो म्हणताना तो जरी आपण लम बनतोय पण आतमध्ये जात आहे, म्हणजे गळ्यातनं आत जात आहे असा विचार करायचा. 3 वेळा लम बोलणार आहे. लम लम लम. पुढचं चक्र स्त्रियांचं ओटीपोट, म्हणजे पुरुषांची पण तिथेच जागा, तिथे त्याच्या पुढचं चक्र असतं, त्याला स्वाधिष्ठान चक्र बोलतात. त्याचा जप आहे वम. व म्हणायचं आणि लगेच तोंड बंद करायचं, म्हणजे आतमध्ये तो जप जातो. ओंकार पण जेव्हा करतो तेव्हा एकदा ओम म्हटल्यानंतर विचार करायचा की तो ओंकार आत जातोय. स्वाधिष्ठान चक्र तिथे लक्ष केंद्रित करायचं. आपली नेवेल म्हणजे मराठीत त्याला बेंबी जो म्हणतो भाग, त्याच्या खालचं आपलं अन्न जिथे खालच्या बाजूला जातं ना ते स्वाधिष्ठान चक्र, त्या चक्राकडे लक्ष द्यायचं आहे आणि वम बोलायचं आहे आपल्याला 3 वेळा. वम वम वम.
प्रत्येक जप झाल्यानंतर त्याची तरंग, जसं एखाद्या तलावात खडा टाकल्यानंतर ती तरंग, घाई न करता ती तरंग. आता आपल्याला इथे थोडंसं वेळेचं बंधन असतं, पण प्रयत्न करायचा घरी गेल्यावर भले एकच चक्राचा जप करा, पण ती तरंग, जो खडा जसा मध्यभागी टाकतो आणि बाजूला तरंग लांब लांब लांब, मग ही तरंग कुठे? तर ही माझ्या भोवती, स्वामींच्या घरी, कळंबोलीमध्ये, पूर्ण नवी मुंबई, महाराष्ट्र, भारत आणि विश्व, या विश्वाच्या मध्यभागी मी बसलीये आणि ही तरंग पसरत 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 चालली. जेव्हा हा विचार येईल की हे विश्वची माझे घर, मी म्हणजे विश्व आणि विश्व म्हणजे मी आहे, मला कोणाबद्दल राग नाहीये, द्वेष नाहीये, त्रास नाही, फक्त प्रेम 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 हा भाव ठेवायचा आहे. कधी मनात राग आला, द्वेष आला, परत आपल्या मनाला आपण शिकवायचं नाही, मी स्वामींचा भक्त आहे, स्वामींचा जप करतो ना, माझ्याकडनं रागासारखा दोष, माझ्याकडनं कोणाबद्दल द्वेष, कोणाबद्दल वाईट बोलणं, ह्या गोष्टी निघाल्या नाही पाहिजे. हे आपण आपल्याला शिकवायचंय. आपल्याला कोणीही बदलू शकत नाही. आपले गुरु दत्तगुरु आतमध्ये तेच तुम्हाला बसले की शिकवणार. रोज रात्री जर बसलो ना, मग आपल्या लक्षात येईल, अरे आज मी फोनवर कोणाशी तरी बोलली ना, तर आम्ही दोघींनी बोलताना तिसऱ्याबद्दल काहीतरी बोलत होतो, आता पुन्हा फोन आला ना तर हा विषय त्यांनाही समजून सांगायचा. आपण कोणाबद्दल वाईट नाही बोलायचं, कोणाबद्दल मागे वाईट बोलायचं नाही, कोणाची चेष्टा करायची नाही. अरे हा असा बोलतोय, याचा उद्देश काय, हे जेव्हा आपल्याला कळतं की अरे हा मला ह्या उद्देशाने बोललं, म्हणजे तो दोष तुमच्यात आहे आणि तुम्हाला ओळखता येतोय. तो कसंही बोलू दे. तुकाराम महाराज जेव्हा ध्यानातनं खाली आले तेव्हा त्यांना गावातले जे व्यापारी होते म्हणजे तुम्हाला एक खूप छान व्यवसाय सांगतो. तुकाराम महाराज अतिशय साधे भोळे, ते म्हणतात सांगा मला कुठला व्यवसाय, तर ते म्हणे तुम्ही भीक मागा. ते म्हणतात नाही नाही, मी हे पाप नाही करू शकत. पण त्यांना त्यांचा रागही येत नाही ना. तर आपल्याला जर कोणी असं सांगितलं तर आपण चार शब्द त्यांना ऐकवू, पण तो राग, तो द्वेष, समोरच्याबद्दल मत्सर काहीच भाव नाहीये आणि त्यालाच ईश्वर मिळू शकतो. इथे सगळं जर आतमध्ये ही घाण असेल तर तिथे ईश्वर येईल का? तर आपल्या दत्तगुरूंना आपल्या हृदयात जी फुलं दिलेली आहे ती कुठे नाही टाकायची, आपल्या हृदयात मांडायची आहे. आणि तिथे महाराजांना म्हणायचंय की तुम्ही बसू शकता अशी माझी हृदयाची गादी आहे आणि तुम्ही या, तुम्ही बसा आणि मला घडवा, मला काहीही समजत नाही. ही खरी दत्त जयंती आहे. फक्त मंदिरात जायचं, नमस्कार करायचे, नारळ पेढे द्यायचे हे नाहीये. वर्षानुवर्ष नाही तर आपण तसंच करत राहू आणि तिथेच राहू. देव शोधायला गेलो, देव होऊनच गेलो. एक वेळ अशी आली पाहिजे ना की जाणवलं पाहिजे, अरे माझ्यात, म्हणजे म्हणतो ना आपण देव माणूस आहे हा, ही गुण जेव्हा उतरतील. त्यामुळे मला, मी घोड्याला जशी झापडं लावलेली असते ना, मला जगात काय चाललंय, कोण काय करतंय, मला मी काय करतोय ना, हा जन्म फक्त स्वतःला सुधारण्यासाठी, दुसऱ्याला काहीही करू दे.
चांगलं सांगायचा प्रयत्न करा. पण हा स्वतःच्या प्रगतीसाठी जिथे चुकतंय तिथे प्रत्येक क्षणाला मनाला शिकवण द्या, नाही चुकतोय आपण. दत्तगुरूंनी 24 गुरु केले होते, मग आपण तर किती गुरु करू शकतो ना. प्रत्येक गोष्टीकडनं जी वाईट गोष्ट आहे ना त्याच्याकडनं पण शिकायचं. मधमाशीकडनं ते शिकत होते, त्यांनी गुरु केलं होतं की मधमाशी मध गोळा करते आणि एक दिवस ते मधमाशीला मारून टाकतात आणि मध हा म्हणजे माणसं मध खाऊन टाकतात. आपली अवस्था अशी नाहीये का आपण संसारात पैसा, बँक बॅलन्स, प्रॉपर्टी, घर सगळं करून ठेवतोय आणि एक दिवस जो काळ आपल्याला घेऊन जाणार आहे आणि मधमाशीच्या मधासारखं आपल्या सगळ्या प्रॉपर्टीवर आपली मुलं ते मध खाणार आहे. मग त्याच्यातनं काय करायचं ना, तर तो संचय करायचा त्यांच्यासाठी. त्यापेक्षा त्यांना ते कमवता कसं येईल ते शिकवायचं आहे. अशा पद्धतीने मधमाशीला सुद्धा गुरु केलेला आहे. असे 24 गुरु म्हणजे ज्यांना आपण गुरु मानतो त्यांनी स्वतः 24 गुरु केलेले आहेत. युट्यूबवर हे सगळे व्हिडिओ मिळतात. एक एक तत्व बघायचं की मी याच्यातनं काय शिकण्यासारखं आहे. पुढच्या चक्राकडे जाऊया. मणिपूर चक्र, आपलं नेवल म्हणजे बेंबीच्या वरती आणि छातीच्या थोडा खालचा जो भाग असतो ते मणिपूर चक्र असतं आणि त्याचा जप आहे रम. र वर टिंब 3 वेळा करणार आहोत. रम रम रम. पुन्हा विचार करा की हा जप जातोय तरंग तरंग, शांत शांत, प्रसन्न प्रसन्न. आपल्या चेहऱ्याकडे आपण बाहेर येऊन बघतोय असा विचार करा. आपल्या कपाळावर आठ्या आहे, आपण काहीतरी विचार करतोय. जिथे प्रसन्नता आहे तिथे ईश्वर आहे. मग माझा चेहरा आनंदी आहे का? आपले होठ बघा कसे आपण मान खाली करून असं बसलेलो आहे. छान ताट बसा, चेहऱ्यावर छान हसू. माझा देव तर मला बघतोय ना, त्याच्यासाठी हसायचंय. ते तर सतत, आणि जे चेहऱ्यावर असतं ते आत उतरतं. तर माझ्या चेहऱ्यावरती प्रसन्नता आहे का? मी रस्त्याने चालताना माझ्याकडे कोणी बघून प्रसन्न होतंय का? एवढा माझा चेहरा प्रसन्न पाहिजे आहे. आता याच्यानंतरचं चक्र आहे अनाहत. अनाहत चक्र म्हणजे आपलं हृदय जिथे असतं ते अनाहत चक्र असतं. जो साधक असतो ना त्याचं हे चक्र जागृत असतं, त्याशिवाय तो पुढे जाऊ शकत नाही. आपण म्हणतो ना याचं हृदय किती मोठं आहे, त्याचं मन किती मोठं आहे, त्याचं अनाहत चक्र मोठं आहे ना, तो अध्यात्मात पुढे जातो. छोट्या मनाचा, छोट्या विचारांचा व्यक्ती कधीही पुढे जाऊ शकत नाही. त्यामुळे समजा मग माझं अजून हे चक्र जागृत नाही झालंय, मग मी काय करायला पाहिजे ना, मोठ्या मनाने सगळ्यांना समजून घेतलं पाहिजे. माझ्याकडे जे आहे ते इतरांना देऊन मोठं मन करायचं, म्हणजे आपोआप हे चक्र मोठं. मग दान धर्म का करायला सांगता आपल्या अध्यात्मामध्ये, की जेव्हा मी देतोय, विचार करा तुम्ही रस्त्यावर गाडीने चाललाय आणि उन्हामध्ये एखादा पोलीस ट्रॅफिक हवालदार उभा आहे, गाडी थांबवली तुम्ही, गाडी एक पाण्याची बाटली काढली आणि त्यांना एक ग्लास भरून पाणी दिलं आणि त्यांनी पाणी पिलंय. बघा, हा विचार जरी केला तरी आपल्याला बरं वाटतंय. अरे उन्हात ते उभे होते, आपल्यासाठी सेवा करताय आणि त्यांना पाणी दिलं. आपल्या हृदयात पाणी ती व्यक्ती पिते, पण माझं मन तेव्हा तुम्हाला जाणवेल हे अनाहत मधली वलय मोठी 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 मोठी. मग मी दिलं, त्याने मला कधी असं केलं का? मी चांगलं वागलो पण माझ्याशी समोरची व्यक्ती चांगली वागली का? नाही. माझं काय ना, मी चांगलं वागणार. कोणी कसं वागायचं हे त्यांनी ठरवायचंय. मी नेहमी म्हणते की आपण गुलाबाचं फुल व्हायचंय. गुलाबाचं फुल तुम्ही कचऱ्यात टाकलं तरी ते सुगंध देणार, आणि एखादा काटा असेल ना, त्याला तुम्ही कापसात जरी गुंडाळून ठेवला तरी तो टोचणार. ज्याला टोचायचं त्याने टोचू दे, पण मी माझं एक ब्रीद वाक्य ठेवायचं की मी गुलाबाचं फुल होणार. मला कोणी फेकू द्या, कसे करू द्या, पायाखाली जरी कुस्करलं तरी त्यातनं गुलाब पाण्याचा जो सुगंध येतो तसाच सुगंध येणार आहे. त्यामुळे मी अध्यात्मात आहे, स्वामींचा शिष्य, दत्तगुरूंचा शिष्य जेव्हा मी आहे ना, तर माझ्याकडनं चुकीचं वागणं झालंच नाही पाहिजे. आपल्या गुरूंना आपल्या शिष्याची लाज वाटली नाही पाहिजे. आपल्याला काय वाटतंय, ते फक्त गिरनारवर बसले, मंदिरात बसले आणि मी दुसऱ्या खोलीमध्ये कसंही वागतो ते त्यांना दिसत नाहीये का? क्षणाक्षणाला आपल्या आत आहे त्यांना लक्ष. त्यामुळे माझं एक एक वागणं, मग मी माझ्या मुलाशी वागत असेल, बाजूच्या विषयी किंवा कोणाशीही वागताना त्यांचं लक्ष असतं, मी तेवढ्याच प्रामाणिकतेने वागतो आहे का? त्याच्यानंतर नंतरचं चक्र आहे विशुद्धी. इथे आपला कंठ असतो ना, तिथे हे चक्र आहे आणि त्याचा जप हम आहे. ह वर टिंब 3 वेळा करायचा आहे. हम हम हम. वलय मोठी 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 होते. आजच ह्या गोष्टी मला ऐकायला का मिळतात ना, तर महाराजांना माहिती असतं की कोणाला काय आणि कधी द्यायचंय. तर मी तसं ठरवलंही नव्हतं हे बोलायचं, त्यामुळे तेही बरोबर तुम्हाला कुठला उपदेश आवश्यक आहे ना तो सांगत असतात. माझा हा कंठ आहे, ह्या कंठातनं ज्याला बोलता येत नाही, जगातली सगळ्यात मोठी एखादं रेल्वे चालवण्यापेक्षाही मोठी शक्ती एक शब्द बोलण्यासाठी लागते. जेव्हा एखादा मुका बाळ बघा किंवा मूल बघा, तो खूप प्रयत्न करतो पण तो बोलू शकत नाही. म्हणजे आपण एक शब्द, साधा राम शब्द बोलायचा तरी हजारो इंजिन इतकं त्याला एनर्जी लागते. मग मी व्यर्थ बोलते का? ही जीभ मला दिलेली आहे, सरस्वती ज्याच्यावरती आहे, तर तिथे मी काय काय दिवसभर संध्याकाळी विचार करायचा, अरे आज दिवसभर मी ह्या मुखातनं देवाचं नाव किती घेतलेलं आहे. दत्तगुरूंच्या एका हातामध्ये माळ आहे नामजपाची.
आणि मी जप केलेला आहे का? दिवसभरात माझी शांत मनाने एक माळ तरी झाली आहे का? हा विचार करायचा आहे. या कंठाचा वापर देवाने मला दिलाय की जगामध्ये कुठल्याही प्राण्याला ही गोष्ट दिलेली नाहीये, ती फक्त मला दिलेली आहे. त्याच्यातनं शब्द निघू शकतात. मी त्याचा वापर फक्त नामस्मरणासाठी आणि जगाच्या कल्याणासाठी केला पाहिजे. एकही चुकीचा शब्द त्या कंठातनं नाही निघाला पाहिजे. त्याचा पुढचा जप आहे, जे चक्र आहे जिथे मी कुंकू लावते ते आज्ञा चक्र आहे, तिथे तिसरा डोळा आपण म्हणतो. त्याचा ओम हा नाम जप आहे. 3 वेळा ओंकार करायचा आहे, श्वास घ्यायचा आहे. ओम ओम ओम. त्या तिसऱ्या डोळ्याच्या ठिकाणी जांभळ्या रंगाची, निळसर रंगाची वलय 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 दिसतंय. आता आपण डोळे बंद केले तरी सगळ्यांना अंदाज आहे की ताई इथे बसलाय, इकडे सोफा आहे, कोणीतरी आल्यासारखं वाटतंय. हे कसं तुमचे डोळे बंद आहे तरी प्रत्येकाचा तिसरा डोळा हा उघडलेला असतो. पण जशी जशी आपली चुकीची कर्म, जप कमी होतो तर तो आपोआप परत बंद होतो. त्याच्यामुळे तो जागृत परत करायचा असेल तर ओंकाराचा जप करायचा आहे. शेवटचं जे चक्र आहे सहस्रार चक्र. मी सुरुवातीला सांगितलं होतं की शांत ठिकाणी कमळ उमलतात. तर आपला जो माथा आहे तिथे जर तुम्ही युट्यूबवर सर्च केलं, चक्रांची चित्र बघितली तर सहस्र म्हणजे 1000 पाकळ्या असलेलं कमळ तिथे असतं आणि ते प्रत्येकाकडे आहे, फक्त माझ्याकडे आहे तुमच्याकडे नाही असं नाहीये. जो साधना करतो आहे त्याच्याकडे आहे. ते आपल्याला उमलवायचंय. लिटरली इथे एक होल असतं आणि त्याच्यातनं ही सगळी एनर्जी, जिथे माथा असतो ना तर तिथून ती एनर्जी आतमध्ये जात असते. हे साधू वगैरे ह्या माथ्यातनं त्यांचा प्राण बाहेर जायचा, आत येतो. आणि आपल्यालाही लहान बाळाचं बघा ते जागृत असतं, टाळू असतो तो टाळू त्यांचा हलत असतो आणि आपण त्याला तेल भरून भरून त्याला परत मंद करत असतो. तर तो जागृत करायचा आहे. मग माझं वागणं, बोलणं, माझ्या विचारांनी तो जागृत होणार आहे. आणि त्याचा जप आहे अ ओम, अ आणि ओम. आणि हे जप म्हणजे नंतर मी व्हॉट्सअप करते, हे जप करत राहायचे आहे. 3 वेळा आपण जप करणार आहोत. अ ओम, अ ओम, अ ओम.